Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
ऑनलाईन बुक केलेल्या वाहनांमध्ये थेट पुण्याहून नाशिकमध्ये एकोणावीस किलो गांजाचा प्रवास, पोलिसांनी मुद्देमालसह केला जप्त. नाशिकच्या मुंबई नाका परिसरातील भारतनगर चौफुली येथे एर्टिगा चारचाकी वाहनात गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या वाहन चालकाला मुंबई नाका पोलिसांनी आठ जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता भारतनगर चौफुली येथे पेट्रोलिंग करत असताना उभ्या असलेल्या एर्टिगा चारचाकी चालकावर पोलिसांना संशय आल्यानं पोलिसांनी वाहन चालकास त्या- त्याला विचारपूस केली असता त्यानं प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिले. पोलिसांना संशय आल्यानं वाहनाची तपासणी केली असता एकोणावीस किलो वजनाचा गांजा आढळून आल्यानं सदर वाहन चालकाचे नाव किरण धुमाळ असून वाहनामध्ये एक महिला व एक पुरुष असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
आज सकाळी मुंबई नाका पोलीस स्टेशनचे अ, महेश दुने अंमलदार सदगीर आणि डी बीची टीम पेट्रोलिंग दरम्यानमध्ये एक गोपनीय बातमी मिळाल्यावरून भारतनगर चौफुलीवर एक उबेर उबेर ह्याची एक एर्टिगा कार, ते गाडी नंबर आहे एम एच बारा डब्ल्यू आर बावन्न बासष्ट, ही ह्या गाडी एक संशय स्थितीमध्ये गोपनीय बातमी मिळाल्यावरून त्या गाडीची अ, तपासणी केली असता सदर गाडीमध्ये एकोणीस पॉईंट सदोतीस किलो गांजा मिळून आलेला आहे आणि अ, गाडीचा चालक यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याप्रमाणे एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल केले करण्याची प्रोसिजर चालू आहे.
एर्टिगा वाहन हे पुण्याहून ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीनं बुक करून नाशिकमध्ये आणल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. या प्रकरणी वाहन चालकाची अधिक तपासणी केली अस- केली जात असून हा गांजा नेमका कोणाला विक्रीसाठी आणलाय व वाहनामध्ये आलेली महिला व पुरुष कोण होते याबाबत पोलीस शोध घेत आहे. या प्रकरणी मुंबई मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. शहर प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.